Latur मध्ये Sunil Tatkare यांच्या पत्रकार परिषदेत झालेल्या राड्यानंतर राज्यभरात Chhava Sanghatana चे कार्यकर्ते आक्रमक झाले. Chhatrapati Sambhajinagar मध्ये मोठ्या संख्येनं Chhava Sanghatana च्या कार्यकर्त्यांनी आंदोलनासाठी रस्त्यावर धाव घेतली. तर dharashiv, Tuljapur, Hingoli सह Jalna, Nashik मध्येही Chhava Sanghatana च्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. यावेळी आक्रमक कार्यकर्त्यांनी कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्या प्रतिमेला जोडे मारले. तर काही ठिकाणी रस्त्यांवर पत्त्यांचा डाव मांडण्यात आला. Chhava Sanghatana च्या कार्यकर्त्यांनी Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी देखील या आंदोलनातून लावून धरली. Chhatrapati Sambhajinagar आसह विविध ठिकाणी dharashiv, Tuljapur, Hingoli, Jalna, Nashik अशा संपूर्णच परिसरामध्ये या शहरांमध्ये Chhava Sanghatana चे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत. ठिय्या आंदोलन सुरू आहे. विविध पक्ष संघटनेनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. Latur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, राजीव गांधी चौक असेल, महात्मा गांधी चौक असेल,
तर विविध ठिकाणी Chhava Sanghatana कडून आंदोलन करण्यात आलं. तिथे Chhatrapati Sambhajinagar मध्ये Suraj Chavan फोटोला चापकानं फटके मारण्यात आले.
वेगवेगळी आंदोलनं या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्याचा परिणाम निश्चितच झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
तर अनेक ठिकाणी रस्त्यांवर पत्त्याचे डाव देखील मांडण्यात आले. Chhatrapati Sambhajinagar मधली ही दृश्य.
पूर्वी.
रूपाने आपला निषेध व्यक्त करताना दिसत आहे.
Suraj Chavan आणि Kokate Latur मध्ये देखील अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत.
आंदोलकांनी थेट रस्त्यावर पत्त्यांचा डाव मांडला होता.
ठिय्या आंदोलन सुरू आहे. विविध पक्ष संघटनेनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. Latur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, राजीव गांधी चौक असेल, महात्मा गांधी चौक असेल, Ausa road, Latur road, Nanded road.